नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ईव्हीएम विरोधात ओरड करणाऱ्यांना व्हीव्हीपॅटद्वारे चपराक. ठाण्यात 1247 दुकानं मराठी पाटीविना, ठाणे महापालिकेच्या सर्वेक्षणात माहिती उघड. आणि सेवा रस्त्यांवर बेकायदा वाहनं उभी करणं पडलं महागात, ठाणे वाहतूक पोलिसांकडून वाहनचालकांवर कारवाई. जिल्हा निवडणूक विभागही सज्ज झालाय. त्यासाठी मतदार राजाचं अमूल्य मत त्रिस्तरीय सुरक्षा कवचामध्ये सुरक्षित असल्याचं प्रात्यक्षिक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात दाखवण्यात येत आहे. ईव्हीएम मशीन्समध्ये मत टाकल्यानंतर आपलं अमूल्य मत ज्या उमेदवाराला दिले त्याची पोचपावती व्हीव्हीपॅट मशीनमधून येत असल्याचं प्रात्यक्षिक येथील कर्मचारी मतदारांना दाखवत आहेत. त्यामुळे ईव्हीएम विरोधात ओरड करणाऱ्यांना व्हीव्हीपॅटद्वारे चपराक बसली. प्रत्येक निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीनबाबत काही जणांकडून शंका व्यक्त करण्यात येत असतात. मध्यंतरी काही राजकीय पक्षांकडून ईव्हीएम मशीनऐवजी मतदान पत्रिकेचा वापर करण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यावर उपाय म्हणून निवडणूक आयोगानं याबाबत मतदारांमध्ये जागृती करण्याचं काम सुरू केलं आहे. त्यानुसार ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनवर मतदानाचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात येत असून यात मतदारानं मतदान केल्यानंतर ते कुणाला दिलं हेही दिसतंय. व्हीव्हीपॅट मशीनमधून येणाऱ्या पोचपावतीमध्ये मतदारांना करण्यात आल्यानं मतदान प्रक्रियेत पारदर्शकता पाहावयास मिळते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे शहरातील दुकानांच्या पाट्या मराठीत आहेत की नाही याचं सर्वेक्षण पालिका प्रशासनानं सुरू केलंय. गेल्या 6 दिवसात पालिकेच्या पथकाला 1247 दुकानांच्या पाट्या मराठी नसल्याचं आढळून आलं असून यात सर्वाधिक दुकानं वागळे इस्टेट, कोपरी, नौपाडा आणि उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील आहेत. या दुकानांना पालिकेनं नोटिसा बजावल्या आहेत. ही कारवाई यापुढेही सुरूच राहणार असल्यानं दुकानांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. दुकानं आणि विविध आस्थापनांचे नामफलक मराठीत ठळक अक्षरात लावण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. याबाबत उद्योग आणि ऊर्जा आणि कामगार विभागाकडून प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेनुसार महापालिका, नगरपंचायत आणि नगरपरिषदेला कारवाई अधिकार प्रदान करण्यात आलेत. त्यानुसार ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी मराठी पाट्या नसलेली दुकानं आणि विविध आस्थापनांना नोटिसा बजावण्याची कारवाई सुरू केली. या कारवाईसाठी त्यांनी शहरातील 9 प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांवर जबाबदारी निश्चित केली असून सहाय्यक आयुक्तांनी पथकं तयार करून शहरात दुकानांचं सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. त्यात दुकानं आणि आस्थापनांच्या पाट्या मराठीत आहेत की नाही याची खातरजमा करण्यात येते. प्रत्येक आस्थापनेचा नामफलकावरील अक्षर हे मराठी भाषेत आहे का, मराठी भाषेतील अक्षरांचा टंक हा इतर कोणत्याही भाषेतील अक्षरांच्या टंक आकारापेक्षा लहान आहे का याची तपासणी पथकाकडून केली जाते. त्यामध्ये गेल्या 6 दिवसात पालिकेच्या पथकाला 1247 दुकानांच्या पाट्या मराठी नसल्याचं आढळून आलं असून या दुकानांना पालिकेनं नोटिसा बजावल्यात. या दुकानांना 30 डिसेंबरपर्यंत मराठी भाषेत पाट्या बसवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या मुदतीनंतरही पाट्या मराठीत झाल्यानंतर कामगार विभागाला त्याचा अहवाल पाठवण्यात येईल, कारण कारवाईचे अधिकार विभाग आहेत, अशी माहिती पालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जे करदाते मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारण्यात येणारी शास्ती माफ करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आला आहे. या अनुषंगानं आकारण्यात आलेल्या शास्तीमध्ये पूर्णतः सूट देण्याचा निर्णय महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी घेतला आहे. जे करदाते 15 डिसेंबर 2023 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीत 100% सवलत देण्यात येणार आहे. तसेच जे करदाते 1 जानेवारी 2024 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणी आणि कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीच्या 25% रकमेसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीवर 75% सवलत देण्यात येणार आहे. तसंच जे करदाते 16 जानेवारी 2024 ते 31 जानेवारी 2024 या कालावधीत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणी आणि कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीच्या 50% रकमेसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीत 50% सवलत देण्यात येणार आहे. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या करदात्यांनी त्यांचा मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केला असेल अशा करदात्यांना ही योजना लागू असणार नाही.
शहरातील सेवा रस्त्यांवर बेकायदा उभ्या असलेल्या वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाई करण्यात येते. गेल्या 6 दिवसात विविध भागातील अशा प्रकारच्या 1122 वाहनांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. नागरिकांचा प्रवास सुरळीत आणि कोंडीमुक्त व्हावा यासाठी 9 डिसेंबरपासून ठाणे वाहतूक शाखेकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेमुळे शहरातील सेवा रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला असल्याचं चित्र आहे. ठाणे शहरात मोठ्या प्रमाणावर पार्किंगची समस्या आहे. पार्किंगसाठी पुरेशा प्रमाणात जागा उपलब्ध होत नाही. तसंच अनेक जण पार्किंगचं शुल्क भरावं लागू नये म्हणून सेवा रस्ता तसंच शहरातील अंतर्गत मार्गावर बेकायदेशीररित्या वाहनं उभी करतात असं चित्र दिसून येत आहे. या वाहनांमुळे वाहतुकीस तसंच पादचाऱ्यांनाही अडथळा निर्माण होत असतो. आधीच रस्ते अरुंद, त्यात वाहनांची पार्किंग यामुळे अनेकदा वाहतूक कोंडी होत असते. सेवा रस्त्यांवर होणारी ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी ठाणे वाहतूक शाखेकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. 9 डिसेंबरपासून या मोहिमेस सुरुवात झाली आहे. या मोहिमेमध्ये शहरातील विविध भागातील सेवा रस्त्यांवर बेकायदेशीररित्या उभ्या करण्यात आलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई केली जाते. शहरातील कोपरी, नौपाडा, वागळे इस्टेट, कापूरबावडी, कासारवडवली आणि राबोडी या भागात 9 डिसेंबर ते 14 डिसेंबर या कालावधीत 1122 वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये सर्वाधिक कारवाई कापूरबावडी भागात करण्यात आली आहे. कापूरबावडी भागात 380 वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेकडून विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाते. ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या विविध पदांसाठी ही भरती पार पडते. विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा द्यावी लागणार नाही. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी ही मोठी संधीच म्हणावी लागणार आहे. थेट ठाणे महापालिकेत नोकरी करण्याची संधी तुमच्याकडे आहे. ही भरती प्रक्रिया विविध पदांसाठी होत असल्यानं शिक्षणाची अट देखील पदानुसार ठरवण्यात आली आहे. इच्छुकांनी वेळ वाया न घालवता लगेचच ही भरती प्रक्रियेच्या तयारीला लागावं. ही मोठी संधी असणार आहे. ठाणे महापालिकेकडून नुकताच या भरती प्रक्रियेबद्दलची अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. ही भरती प्रक्रिया कंत्राटी पद्धतीनं होईल. या भरती प्रक्रियेत एकूण 10 वैद्यकीय अधिकारी आणि अधिव्याख्याता पदाच्या एकूण 15 जागा भरल्या जाणार आहेत. ॲनेस्थेशियन 4, medicine 3, TB chest 1, paediatric 1, pharmacological 1, biochemistry 1, OBGY 2, surgery 1, orthopaedic 1 याप्रमाणे ही भरती पार पडेल. विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा वगैरे देण्याचं टेन्शन नसणार आहे. थेट मुलाखतीसाठी उमेदवारांना उपस्थित राहावं लागेल. महापालिकेनं डायघर भागात उभारलेल्या घनकचरा प्रकल्पाविरोधात ग्रामस्थ पुन्हा एकवटलेत. या ग्रामस्थांनी शुक्रवारी प्रकल्पस्थळी धरणं आंदोलन करत प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली. ठाणे शहराबाहेरील म्हणजेच भांडर्ली कचरा प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केलाय. त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात उभारलेला हा प्रकल्प बंद करत पालिकेनं डायघर भागात घनकचरा प्रकल्प सुरू केला. या ठिकाणी कचऱ्यापासून वीज निर्मिती केली जाणार आहे. या प्रकल्पाला ग्रामस्थांनी विरोध केला होता. दरम्यान ग्रामस्थांना प्रकल्पाचं प्रात्यक्षिक दाखवून प्रकल्पाचं काम सुरू केल्याचा दावा पालिकेनं केला होता. परंतु पालिकेकडून प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेलं नसल्याचा दावा करत ग्रामस्थांनी प्रकल्पास विरोध दर्शवलाय. हा घनकचरा प्रकल्प रद्द व्हावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी प्रकल्पस्थळी एक दिवसाचं धरणं आंदोलन केलं. डायघर पंचक्रोशी संघर्ष समितीच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात आलं. यामध्ये माजी नगरसेवक हिरा पाटील, माजी नगरसेवक संतोष केणे, महेश पाटील, संतोष पाटील, रवी पाटील, योगेश पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थ आंदोलनात सहभागी झाले होते. डायघर कचरा प्रकल्पामुळे नागरिकांना कशाप्रकारे दुर्गंधीला सामोरं जावं लागतं ही बाब माजी नगरसेवक हिरा पाटील यांनी यावेळेला निदर्शनास आणून दिली. तसंच जनहित याचिका दाखल करण्यासाठी त्यांनी वकिलाला घेऊन या आणि जागेची पाहणी केली.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800223466 आणि 18002663466.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ईव्हीएम विरोधात ओरड करणाऱ्यांना व्हीव्हीपॅटद्वारे चपराक. ठाण्यात 1247 दुकानं मराठी पाटीविना. ठाणे महापालिकेच्या सर्वेक्षणात माहिती उघड. आणि सेवा रस्त्यांवर बेकायदा वाहनं उभी करणं पडलं महागात. ठाणे वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांवर कारवाई. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.